दिनेश सर, तुम्ही देखील अमृत ज्यूस घेते, आपल्या रियांशचा अमृत ज्यूस घेते घेत आहात. अ, काय वाटतं, कसा फरक आहे आणि का असं मनात आलं की अमृत ज्यूस घ्यावं?
मना मनात आलं म्हणजे विनोद सरचा आणि सफिक सर ते माझ्या पहिल्यापासून होते वर्षभर अगोदर हे संपर्कात. तर ते याही चालू प्रोडक्ट केला होता. मला त्रास गणपतीच्या अगोदरपासून चालू झाला, श्वासोश्वासाचा त्रास चालू झाला, दम लागायचा त्रास चालू झाला होता आणि बी पीचा त्रास होता, तर ॲसिडिटीचा त्रास होता. तर मी यांना तुमच्याशी संपर्क साधून, विनोद सरांशी, सफीक सरांशी संपर्क साधून, तर ते मला ते अमृत ज्यूसची माहिती सांगितली, कसं घ्यायचं, कसं करायचं. आणि त्याच्यात मी त्यांना जॉईन पण झालो आणि त्याच्यात काम पण करतो. आणि माझा ते म्हणजे अं, नाकाचं हाड वाढलं आहे म्हणून डॉक्टरनी सांगितलं ते एमर्जन्सी कधीतरी तुम्हाला ऑपरेशन करायची वेळ येईल. तर हा- हा चालू केल्यापासून लगेच मला ते पंधरा वीस दिवसात त्याच्यात बराच काही अनुभव भेटला, म्हणजे फरक पडला त्याच्यात. मी ते चालू केलं कटोरी, आज चार महिने होऊन गेले त्या गोष्टीचं, मस्त की रिझल्ट.
किंवा आपण अ, बाकी लोकांना काय संदेश द्याल की हे घ्यायला पाहिजे?
धन्यवाद. आणि छान. बाकी लोकांना मी तर बोलतो काय घेवा अमृत ज्यूस, छान आहे. प्रत्येक घरी म्हणजे प्रत्येकाने करायलाच पाहिजे.